आमदार विक्रमसिंह पाचपुते यांची पुन्हा राजकीय खेळी. नामनिर्देशित दोन्ही नगरसेवक भाजपचेच. श्रीगोंदा नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी सौ. अलका अनभुले. श्रीगोंदा नगरपरिषदेत शिवसेनेचे मनोहर पोटे यांचा स्वीकृत नगरसेवक पदासाठी अर्ज बाद झाल्याने दोन्ही स्वीकृत नगरसेवक आमदार पाचपुते यांच्या अभ्यासपूर्ण राजकीय खेळीने भाजपाचेच झाले असल्याने दोन्ही स्वीकृत नगरसेवक निवडीत मोठी नाट्यमय घडामोड पाहायला मिळाली. त्यानंतर आमदार विक्रम पाचपुते यांनी माऊली निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्वीकृत नगरसेवक निवडीच्या विषयावर बोलताना विरोधी गटाच्या लोकांना कायद्याची अर्धवट माहिती आहे, त्यातून त्यांचा अर्ज फेटाळला, मग त्याचा दोष ते प्रशासनाला का देतायत असे सांगत विरोधकांना प्रतिसवाल केला. तसेच दोन हजार चौदा सालानंतर नगराध्यक्षांना अधिकार देण्यात आलेले आहेत. कायद्यात अनेक बदल झालेले आहेत. त्यानुसार नामनिर्देशित सदस्य म्हणून अर्ज भरताना त्या पक्षाच्या गटनेत्याचे शिफारसपत्र जोडावे लागते. ते दिले नसल्याकारणाने त्यांचा अर्ज फेटाळला असे आमदार पाचपुते यांनी शिवसेनेचे मनोहर पोटे यांचा नामोल्लेख टाळत खुलासा केला. या पत्रकार परिषदेसाठी माजी मंत्री बबनराव पाचपुते देखील उपस्थित होते. पत्रकार Sarjerao Salve, Star India one News, Shrigonda.
Shrigonda नगरपालिकेचे उपनगराध्यक्षपदाची निवड होती आणि त्याचबरोबर जे नामनिर्देशित सदस्य आहेत त्यांचीसुद्धा निवड होती. ही निवड प्रक्रिया पार पडत असताना भारतीय जनता पार्टीच्या ह्या अलका अनभुले ह्या उपनगराध्यक्ष झालेल्या आहेत. त्याचबरोबर नामनिर्देशित सदस्यामध्ये आमचे अमीनभाई शेख आणि महावीरजी पटवा या दोघांची नामनिर्देशित सदस्य म्हणून भारतीय जनता पार्टीची निवड झालेली आहे.
आता शिवसेना गटाकडून जो एक अर्ज होता मनोहर पोटे यांचा, तर आता त्यांच्याकडून असा आरोप होतो की प्रशासनाच्या दबावाखाली दोन्ही नगरसेवक त्यांनी त्यांचे करून घेतले, कारण प्रांत अधिकाऱ्यांकडून याचं काही उत्तर त्यांना भेटत नाही. प्रांतांनी त्यांना असं सांगितलं की आम्ही शिफारसपत्र खाली पाठवले आणि शिव मॅडम म्हणतात की तुम्ही प्रांत कार्यालय विचारा, आम्हाला शिफारसपत्र आलंच नाही. आता ह्याच्यात काय ट्विस्ट आहे नेमका, हा मोठा प्रश्न आहे.
हे मुळात काय झालेलं आहे की दोन हजार दहाचा जी नियमामध्ये तरतूद झाली होती, म्हणजे उपनगर अध्यक्षपदाची निवड आणि त्यानंतर नामनिर्देशित सदस्याची निवड, याच्यामध्ये वेळोवेळी या कायद्यामध्ये काही सुधारणा झाल्या होत्या. ज्यावेळेस नगराध्यक्ष पद हे जनतेतनं भरण्याचा निर्णय झाला होता, म्हणजे दोन हजार चौदाला आमचं सरकार आल्यानंतर सरकारने निर्णय घेतले होते. हे निर्णय घेतल्यानंतर अनेक अधिकार हे नगराध्यक्षांना देण्यात आले होते. हे देत असताना ह्या संपूर्ण केस जो काही ॲक्ट आहे, ह्या ॲक्टला अनेकदा सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये चॅलेंज झाला होता आणि हे झाल्यानंतर अनेक केस लॉ झाले होते आणि हे केस लॉ झाल्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या होत्या. दुर्दैवाने समोरील काही सदस्यांना या सुधारणांची जाणीव नसल्यामुळे त्यांच्याकडनं ही चूक झाली असेल.
नियम एकदम स्पष्ट आहे की गटनेत्याची शिफारस पत्र अर्ज दाखल करताना लागतो. आमच्या आमचे सुद्धा म्हणजे आमच्याकडचे सहा जे आमचे सदस्य आहेत या सहा सदस्यांचे अर्ज हे वैध झाले होते. आमच्याकडे दोन अर्ज हे अवैध आमच्याच प्रतिनि आमच्या बाजूचे पण झाले होते. म्हणजे तसं पाहिलं तर शिवसेनेचा एक अर्ज अवैध झाला होता आणि भारतीय जनता पार्टीचे दोन अर्ज अवैध झाले होते, ज्याच्यामध्ये सुनीलजी वाळके यांचा एक अर्ज होता. त्यांनी ज्यावेळेस माहिती जोडायची होती, माहिती जोडत असताना त्यांना सहकारी संस्थेची किंवा तुमच्या ट्रस्टची माहिती जोडणं अपेक्षित होतं, पण त्यांनी पाणी वापर संस्थेची माहिती जोडली होती, त्यामुळे ते त्यांचा अर्ज बाद करण्यात आला होता किंवा इनव्हॅलिड झाला होता, अवैध झाला होता. त्याचबरोबर आमचे अनिलजी तुपे आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांना गटनेत्यांची शिफारसपत्र त्यांच्या अर्जाला नसल्यामुळे त्यांचाही अर्ज बाद झाला होता. अनिलजी तुपे यांचा अर्ज वैध झाला होता. त्याचबरोबर प्रशांतजी उबाळे यांचा अर्ज वैध झाला होता. त्याचबरोबर अमीनभाई शेख यांचा अर्ज वैध झाला होता. त्याचबरोबर अझीमभाई जकाते यांचा अर्ज वैध झाला होता. महावीरजी पटवा यांचा अर्ज वैध झाला होता आणि विनोदजी होले यांचा अर्ज वैध झाला होता. तर आमच्या बाजूने सहा लोकांचे अर्ज हे वैध झाले होते आणि दोन अर्ज आमचेसुद्धा प्रांतांनी फेटाळलेले आहेत. त्यामुळे जर प्रक्रियेवरती जर आमचा कोणता कंट्रोल असता तर आम्ही सुद्धा आमचे आठीचे आठी अर्ज हे मंजूर करून घेतले असते. हा चुकीचा आरोप केला जातो. मुळात असं आहे की नियमांची अर्धवट माहिती असणं किंवा कायद्याची अर्धवट माहिती असणं याच्यामुळे झालेली ही चूक आहे. कायद्यानुसार त्यांनी जे काही प्रक्रिया राबवायला पाहिजे होती ती राबवली गेली नाही. आता तुम्ही चुकलात किंवा तुम्ही कागदपत्रामध्ये कमी पडलात आणि तुम्ही दोष प्रशासनाला देणं हे काही योग्य नाही.
दादा, मग याबाबत अधिकारी काहीच बोलायला तयार नाही. म्हणजे त्यावेळेस असं तुम्ही जसं सांगितलं कायद्यात तरतूद आहे की नाही, शिव मॅडम पण त्याबाबत हात झटकतायत, ते म्हणतात प्रांत कार्यालयात विचारा, आणि प्रांत साहेब याबाबत म्हणजे काय रिप्लाय द्यायला तयार नाही ते दादा.
आणि देतील ना ते योग्य वेळेस.
आणि त्यांनी असं सांगितलं समोरच्यांना की आम्ही शिफारसपत्र पाठवलेले, खाली त्या नावाचं शिफारसपत्र पाठवलंय, तुम्ही पालिकेत विचारा.
हा, पाठवलं ना शिफारस पत्र. कसं असतं एक सांगतो तुम्हाला, कायदा असा सांगतो की ते प्राधिकृत अधिकारी आहेत, कलेक्टरांनी प्राधिकृत केलेले अधिकारी हे कोणालाही ऑफ रेकॉर्ड माहिती देऊ शकत नाही.
हां,
नियमानुसार त्यांना जे काही व्हॅलिड झालेले अर्ज आहेत हे अर्ज गटनेत्याकडे पाठवायचे असतात.
त्याला बऱ्याच वेळा संत श्री मोहम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धारासाठी अं, आंदोलन छेडली गेली, ही झाली. त्यावेळेस अमितभाईंचा विरोध होता, पण आज अमितभाई तुमच्या बरोबर आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार होणार का?
हे त्यांनी आत्ता तो शब्दसुद्धा दिलेला आहे आणि आमच्या सर्व सर्व पदाधिकाऱ्यांना आश्वासितसुद्धा केलेलं आहे की याच्यामध्ये बसून कायदेशीर पद्धतीने मार्ग काढून आपण तो जीर्णोद्धार करणार आहोत. आमची कालही मानसिकता होती, आजही मानसिकता आहे, त्याच दृष्टिकोनातनं पुढची पावलं ही आखली जातील.
या प्रकरणात आपले भाजपचे जे सहकारी आहेत, संघाचे लोक, ते नाराज झालेले आहेत. ते त्यांनी सोशल मीडियावरती वेगवेगळे पोस्ट टाकले, त्याबाबत काय?
संघाचे अनभुले हे संघाचेच कार्यकर्ते आहेत आणि अनेक जण जरी कुणी काही म्हणत असतील तर त्यांच्या आधीपासून ते संघाचं काम ह्या श्रीगोंदा शहरामध्ये करत होते. अशाच व्यक्तीच्या पत्नी ह्या आज उपनगराध्यक्षा झालेल्या आहेत. ज्यांचे विषयी तुम्ही बोलतात, मला व्यक्तिनिशी जर सांगितलं तर मी त्या व्यक्तीचं उत्तर देऊ शकतो.
नाही, अमीनभाईंच्या निवडीवर.
नाही बघा, निवडीवरती कोण काय चर्चा करतं, काय असतं माहिती आहे का, फाटे फोडणं खूप सोपं असतं, पण शेवटी राजकारणामध्ये रिझल्ट्स महत्त्वाचे असतात. आज ज्या ठिकाणी आमचा एक स्वीकृत होणं अपेक्षित होतं नियमानुसार, आम्ही त्यामध्ये नियमाचा अभ्यास करून एका जागी आम्ही दोन करून घेतले, हा आमचा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे एक झाला, एक एक्स्ट्रा झाला, त्यामुळे एक्स्ट्रावरती बोलायचा कोणाला काही अधिकार नाही.
नाही, तुम मला असं म्हणायचं, इच्छुकांची संख्या मोठी होती स्वीकृतीसाठी, असं असताना ही नावं कुठं चर्चेत नसताना अचानक अमीनभाईंचं नाव पुढं का आलं? आणि
राजकारणात सगळ्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. राजकारणात काही गोष्टी या गुलदस्त्यात राहतात. जर मी कशा पद्धतीने मार्ग काढला हे सांगितलं तर ह्याच्यात अर्थ काही राहणार नाही. आणि मुळात असं आहे की आम्ही के जे काही निर्णय घेतला आहे की आमच्या अध्यक्षांनी जो काही निर्णय घेतला आहे हा कायदेशीर योग्य आहे. कायद्याच्या चौकटीत बसून हा निर्णय घेतला गेलेला आहे. कायदा माहिती असेल तर काही होऊ शकतं. आणखी काही कोणाच्या शंका कुशंका?
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.